बघा किती छान आणि सुंदर पद्धतशीर ब्लाऊज शिवून तयार आहे. तर हा ब्लाऊज मी कसा शिवला, कोणत्या पद्धतीने शिवला, चला तर बघूयात मग आपण इथून पुढे व्हिडिओमध्ये स्टिचिंग कशी करायची, स्टेप बाय स्टेप पार्ट कसे जोडायचे आणि ब्लाऊज शिवताना कोणती काळजी घेतली पाहिजे हे सगळं मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर पूर्ण बघा. तर सुरुवातीला मी अस्तर जोडून घेणार आहे. तर कटोरीला अस्तर जोडते, असेच प्रत्येक पार्टला अस्तरला मी टिपा मारूनच अस्तर जोडत असते, म्हणजे भक्कम अस्तर जोडलं जातं, फेविकॉलनी चिटकवत बसत नाही आणि ते फेविकॉलचं नंतर निघू शकतो चिकटपणा, यासाठी टिपा मारूनच मी प्रत्येक पार्टला अस्तर जोडून घेत असते. अशाच पद्धतीने प्रत्येक पार्ट मी आता जोडून घेते अस्तरनी. तोपर्यंत याच पद्धतीने जोडणार आहे. तर मी एक दुसरं शेअर करते तुम्हाला, ब्लाऊज शिवताना काय काय काळजी घ्यायची हे मी शेअर करते. सोबत तुम्ही अस्तर कसं जोडायचं हे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर ब्लाऊज शिवतेवेळी म्हणजे जेव्हा तुम्हाला जर परफेक्ट ब्लाऊज अंगात बसावा असं वाटत असेल तर तुम्हाला त्यासाठी कटिंग महत्त्वाचे आहे. परफेक्ट कटिंग जमली पाहिजे तरच तुमचा ब्लाऊज फिटिंगला छान आणि सुंदर बसणार आहे अंगामध्ये. आणि ब्लाऊज फिटिंगला छान बसण्यासाठी कटिंग परफेक्ट पाहिजे आणि सुंदर ब्लाऊज दिसण्यासाठी तुमची स्टिचिंग छान असली पाहिजे. यासाठी स्टिचिंग करताना सुद्धा तुमचा हात व्यवस्थित वळला पाहिजे, मशीनवर ब्लाऊज वळवता आला पाहिजे व्यवस्थित. सगळी बोटांची कला असते ब्लाऊज शिवताना, गोट घालताना, पायपिंग करताना, गळ्याला बाही जोडताना, या सगळ्या गोष्टींची काळजी कशी घ्यायची हे मी यापुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि नवीन आपल्या चॅनेलवर तुम्ही आज आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील आणि तुम्ही तुमच्या वेळेनुसार तो व्हिडिओ बघू शकता. त्यासाठी तुम्ही बेल आयकन दाबणं गरजेचं आहे. तर बाकी सगळे पार्ट मी अस्तरपेक्षा एक्स्ट्रा कट केलेले आहेत, हे तुम्ही बघितलंच असेल. पण क्रॉस पट्टीमध्ये तसं न करता क्रॉस पट्टी अस्तरची जेवढी आहे तेवढंच आपल्याला मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. आणि क्रॉस पट्टी मात्र कमरेच्या साईडला परफेक्ट करून घ्यायचे, म्हणजे स्टिच करून घ्यायचे पक्की. त्यानंतर आपल्याला पाठीमागचा भागसुद्धा जोडून घ्यायचा आहे. पण इथे तुम्ही म्हणाल आता की ब्लाऊज उलट्या साईडने तुम्ही जोडलेला आहे, तर ही कस्टमरची चॉईस होती. शेजारच कस्टमर असल्यामुळे मी बोलवून पण घेतलं होतं की, कारण या ब्लाऊजचा असा प्रॉब्लेम झाला होता की हे जे सोनेरी ब्लाऊजची डिझाईन जी दिसते सुलट्या बाजूला, ती सुलटी बाजू आहे हे मला पण समजते, पण दोरे धागे निघाल्यासारखे त्या डिझाईनवर दिसत असल्यामुळे ती बाजू मी आतमध्ये घातली. कारण नवीन असतानाच जर एवढे धागे निघालेले दिसले तर मग एकदा वापरल्यावर खूपच खराब होईल हे कापड, कारण कापड एवढं भारीतलं नाही आहे त्या साडीवरचं. त्यामुळे कस्टमर पण बोललं की नको, मग जास्त दोरे निघाले तर लगेच ब्लाऊज खराब होईल, ती बाजू बाहेर काढा, आतली बाजू बाहेर काढा, अशी कस्टमरची चॉईस घेतली आणि नंतर मी हा ब्लाऊज शिवलेला आहे. नाही तर तुम्ही आता सगळेजण टेलरच आहात, माझा व्हिडिओ बघताय म्हणजे, तर तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही उलट्या बाजूने ब्लाऊज शिवला, तर तसं नाही. आणि शिवाय साडीला ब्लाऊज अटॅच होता तेव्हाच हा काठ बघा बाहीचा त्याला जॉईन होता आणि तो सुद्धा उलट्या साईडलाच काठ आहे. मी काठ हलवलेला नाही आहे अजिबात, तरीसुद्धा तो काठ उलट्या साईडला आहे. याच्यावरून तुमच्या लक्षात आले असेल की त्या लोकांनीसुद्धा याच कारणामुळे उलट्या साईडला काठ लावून दिलेला आहे. आणि एकदम कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, साडी एकदम वेगळा कलर आहे आणि ब्लाऊजचा कलर वेगळा आहे, त्यामुळे त्यांनी ते तसं केलेलं असावे क कदाचित. तर एवढी सगळी माहिती देत देत आपली अस्तर जोडून झालेलं आहे बऱ्यापैकी ब्लाऊजला. आता बाही जोडायचं काम चालू आहे. तर एका साईडला मला बाही कमी पडलेली आहे अस्तरलाच आणि दोन्ही साईडला आपल्याला फॅब्रिक कमी पडले बाहीचं. तर आता मी जोड कसा लावत असते बाहीला, <coughs> माफ करा, तब्येत थोडी खराब असल्यामुळे आवाज बसलेला आहे, त्यामुळे जास्त बडबड करता येत नाही, मी मोजकंच बोलणार आहे. तर जोड लावण्याचा विषय चालला होता, तर बाहीला जोड कसा लावते ते आपण <coughs> बघूयात. तर या पद्धतीने मी अगोदर अस्तर जोडून घेत असते, त्यानंतर आपल्याला बाहीला जोड लावायचा आहे. तर अगोदरच मी फॅब्रिकला वेगळा जोड आणि अस्तरला वेगळा जोड असं करत नाही, त्यासाठी अगोदर अस्तर जोडून घेत असते आणि मग नंतर अख्ख्या ब्ला बाहीलाच मी जोड लावत असते. ही माझी पद्धत मला सोपी आणि टिकाऊ वाटते. तर ही पद्धत, तुमची पद्धत बाहीला जोड लावण्याची कशी आहे ती कमेंटमध्ये सांगा आणि ही पद्धत तुम्हाला आवडली का हे पण कमेंट करून सांगा.
तर बघा, या पद्धतीने बाहीला जोड लावला तर भक्कमरित्या बाहीचा जोड टिकू शकतो.
तेच की
तर या साईडला सुद्धा अस्तर आणि ब्ला फॅब्रिक दोन्ही जोडावं लागणार आहे आपल्याला, कारण अस्तरच्या पण कमी पडलेला होता आपल्याला पार्ट.
मसाला तुझ्या तिला मसाला वापरून.
तर नेहमी मी याच पद्धतीने बाही जर कमी पडली कापड बाहीला तर मी याच पद्धतीने जोड लावत असते. या पद्धतीने आपल्या दोन्ही बाह्या तयार झालेल्या आहेत आणि व्यवस्थित आकार बघायचा आहे का कटिंगमध्ये. आता आपल्याला
आता चालू कर. पुढे प्रॉब्लेम नको.
एक्स्ट्रा जे कापड उरलेलं आहे तेच प्रत्येक पार्टचं कट करून घ्यायचं आहे. माझी सवय अशीच आहे, सगळे पार्ट अगोदर अस्तरला जोडून घेते आणि मग एकाच वेळी कात्री हातात घेऊन पूर्ण कटिंग करून टाकायचे जे एक्स्ट्रा फॅब्रिक राहिलेलं आहे ते.
आता कटिंगच्या वेळीच आपण टक्स मारून घेतलेले आहे, त्यावरच आपल्याला टीप मारून घ्यायचे. टक्स मारते वेळी डबल टक्स मारायचे आहे. नवीन जर शिकत असाल तुम्ही तर अगोदर सरळच एक टीप मारून घ्यायचे मधल्या टक्सवर, आणि म्हणजे मग फॅब्रिक आणि अस्तर या दोन्हीला टक्स बसते. त्यानंतर आपल्याला कटोरी जोडून घ्यायचे. कटोरी जोडते वेळी अजिबात खेचायची नाही, सैल हाताने कटोरी जोडून घ्यायचे म्हणजे कमी जास्त होत नाही. आणि कटिंगच्या वेळी तुम्हाला एक टीप देते, कटिंगच्या वेळी कटोरी जोडण्याच्या पार्टपेक्षा कटोरीची उंची अर्धा इंच खाली ठेवायची, म्हणजे कटोरी कमी पडत नाही, व्यवस्थित परफेक्ट बसते. त्यानंतर आपल्याला आता ही क्रॉसपट्टीसुद्धा जोडून घ्यायचे, कारण आपण खालच्या साईडला क्रॉसपट्टी पॅक करून घेतलेली आहे. तर क्रॉसपट्टी जोडते वेळी मी या पद्धतीने जोडत असते. फॅब्रिकवर, ब्लाऊजच्या फॅब्रिकवर अस्त अस्तरची सॉरी क्रॉसपट्टीचं फॅब्रिक ठेवून पहिला क्रॉसपट्टीला टीप मारून घ्यायची, त्यानंतर अस्तरवर क्रॉसपट्टीचा अस्तर ठेवून मग आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून टीप मारून घ्यायची आणि मध्ये जो भाग राहतो हा तो आपल्याला सुलटा करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, ही जी क्रॉसपट्टीची टीप आहे ती आतमध्ये लपली जाते, त्यामुळे आतून सुद्धा ब्लाऊज फिनिशिंगला छान दिसतो. अशा पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टी लावून बघा, तुमचासुद्धा ब्लाऊज फिनिशिंगला छान दिसेल किंवा क्रॉसपट्टीच्या इथे उसवण्याचे चान्सेस कमी राहतात. त्यानंतर आपल्याला राऊंड बरोबर आला का चेक करून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट आपली क्रॉसपट्टी बसलेली आहे जागेवर. जर राऊंडची उंची कमी झाली किंवा क्रॉसपट्टीची जी टीप आहे तिथंपर्यंत शोल्डरपासून उंची कमी झाली तर छातीवर क्रॉसपट्टी चढण्याची शक्यता असते. याचाच अर्थ असा होतो की राऊंड तुम्ही कमी घेतलेला आहे, ते चेक करून घ्यायचं. आता साडेबाराचा राऊंड होता तर बरोबर साडेबारावर आपली टीप मारल्यानंतर राऊंड आलेला आहे, तुम्ही बघितलंच असेल, मी टेपनी चेक केलं. तर या पद्धतीने आपला दुसरा पार्टसुद्धा जोडून झालेला आहे. यानंतर आपल्याला पाठीमागच्या भागाला आता गळ्याला टीप मारून घ्यायचे. मी गळ्याला अजून टीप मारलेली नाही, तर जे आपला गळा आहे तो जास्त रेखाटून थाप मारून दुसरीकडे उठवून घ्यायचा आणि मग आपल्याला अस्तरच्या ब्लाऊजसाठी मी गळा कधी कट करत नाही. अस्तर जोडून झाल्यानंतर मगच आपण असा गळा कट करायचा स्टिच करून, म्हणजे एकदम व्यवस्थित स्टिच पण होतं आणि अस्तर पण जोडलं जातं. आता त्या गळ्याच्या मधून जे कापड उरले ते वेस्ट घालवायचं नाही, यामध्येच आपल्याला काच बटन पट्टी काढायची आहे, म्हणजे कापड वाचलं जातं.
आता गळा जोडून झाल्यानंतर आपल्याला टक्स मारायचे. तर एका साईडला खडूनी डार्क करून दुसरीकडे उमटवून घेतलेले आहेत, म्हणजे सेम अंतरावर टक्स येते. या पद्धतीने पाठीचा भागसुद्धा तयार झालेला आहे आणि पाठीच्या भागाला मी हातशिलाईची पट्टी लावत नाही, डिमांड असेल कस्टमरची तरच लावते. आता इथे आपल्याला काच बटन पट्टीच्या इथे एका सरळ रेषेत आहे का ती बाजू ते चेक करून आपल्याला काच बट बटन पट्टी जोडून घ्यायची. तर ही मी लूक पट्टी तयार करत आहे. लूक पट्टी लावताना पट्टी खालून वरच्या साईडला दुमडायची असते आणि हुक पट्टी लावताना ब्लाऊजच्या वरून पट्टी आतल्या साईडला दुमडायची असते. आता यामध्ये मी डिटेलमध्ये माहिती देणार नाही. डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवर भरपूर हुक I पट्टीचे व्हिडिओ अपलोड आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीने मी मशीनवरच आय करत असते, त्रिकोणी व्ही आकारामध्ये, दोऱ्याचे आय करत नाही.
कांदा आणि टॅमॅटो.
आता हुक पट्टी आपल्याला वरून खालच्या साईडला जोडायची आहे आणि हुक पट्टी फक्त अस्तरची तयार करत असते मी आणि लूक पट्टी अस्तर आणि फॅब्रिक या दोन्हीची तयार करत असते. तर या पद्धतीने हुक पट्टी आतल्या साईडला पूर्ण फोल्ड करायची असते. तुम्ही कशी हुक पट्टी लावता ते शेअर करा मला. या पद्धतीने हुकाय पट्टीची बाजू उंची एकसारखी झाली का ते बघायचं आहे. नंतर आपल्याला शोल्डर जोडायचे आहे. तर सोल शोल्डर जोडण्यापूर्वी फिटिंगची साईडची उंची दोन्ही पार्टची समान आहे का चेक करून शोल्डर जोडायचे. दुसऱ्या साईडला सुद्धा तसंच शोल्डर जोडायच्या अगोदर फिटिंगची साईड आपल्याला समान आहे का उंची ते बघून शोल्डर जोडून टाकायचे आहे.
आता आपल्याला क्रॉस पट्ट्या काढायच्या आहेत पायपिंगसाठी. तर मी कापड ठेवलेलं आहे, त्याच्यावर अधिक चिन्ह खडूनी काढून घेतलेलं आहे आणि त्या अधिक चिन्हाच्या मधून तिरकस कात्रीने कट करायचं आहे आणि दीड दीड इंचाच्या पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला जोडून एकच पट्टी तयार करायची. जेवढा गळा आपला उंची असेल तेवढ्या लागणाऱ्या पट्ट्या कट करून एक आडवी एक उभी या पद्धतीने पट्टी जोडून घ्यायची. ही पायपिंगची पट्टी आहे. क्रॉसमध्ये कटिंग करायची असते पायपिंग. जोडून झाल्यानंतर पट्टीचे हे जे जोड आहे ते दोन्ही साईडला विभागून घ्यायचे, न कोडून घ्यायचं, म्हणजे या भागामध्ये पायपिंग जाड होत नाही. आता मी ही दोरीची पायपिंग तयार करणार आहे. तर डीपमध्ये मी सांगत बसणार नाही, कारण व्हिडिओ खूप लेंदी होतो, मोठा होतो आणि मग बघताना तुम्हाला कंटाळवाणा वाटतं. त्यामुळे पायपिंग बघायची असेल तुम्हाला सविस्तर माहिती पायपिंगची तर आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ सेपरेट पायपिंगचे मी सोडलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. मध्ये दोरी ठेवून आपल्याला एका साईडने दोरीच्या शेजारून टीप मारून घ्यायचे. तर अगदी डिटेलमध्ये सविस्तर माहिती तुम्हाला भेटेल. आपले दुसरे व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघा, म्हणजे लक्षात येईल. तर ही दोरी तयार करून घेते आणि पुढे कशी जोडायची ते मी तुम्हाला सांगते. आता इथे ब्लाऊज पण सुलटा ठेवलेला आहे आणि पट्टीसुद्धा सुलटी घेतलेली आहे आणि बरोबर अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून दोरीच्या शेजारून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने पूर्ण गळ्याला ही पट्टी जोडून घ्यायची आहे.
इथे तुम्ही खडूनी मार्कसुद्धा करून घेऊ शकता ब्लाऊजवर बरोबर अर्ध्या इंच अंतरावर, आणि त्या खडूच्या मार्किंगवर बरोबर पट्टी पट्टीमधील दोरी ठेवून तुम्ही टीप मारून अगदी फिनिशिंगमध्ये पायपिंग जोडू शकता. आता इथे आपल्याला शेवटची फिटिंग करायची आहे. कमरेचा चौथा भाग आणि दंडघेराचा अर्धा असे माप टाकून कस्टमरचे जे माप आहे त्या मापाचे आपल्याला अर्धा भाग दंडघेराला आणि कमरेला चौथा भाग करून आपल्याला फिटिंगची टीप टाकायची आहे. त्याच्या बाहेर आपल्याला एक किंवा दोन एक्स्ट्रा टीप मारून घ्यायचे. अशा पद्धतीने या पूर्ण ब्लाऊजची मी स्टिचिंग तुम्हाला दाखवलेली आहे. आवडली असेल तुम्हाला ही शिलाई तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमची ब्लाऊज शिवण्याची पद्धत अशीच आहे का हे पण मला शेअर करा. तर फा फायनल लुक आपल्या ब्लाऊजचा कसा झाला ते बघा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.